ही तिघाच्या तिघा मला भेटते ती. आणि अजून दीर का म्हणतो भावाला, जरा हळू बोल, येईल कुठनं तरी. आव तुम्ही मुरुम टाकून हो का तसलं बडवायची मिशन आणून बडवून ह्या पुनमीला लाज वाटते का? एवढ्या माणसात मला मारते धबा धब धबा धब. आ आणि दिराला अजून धरायला होती आणि इटा उतरून घेतीयच. आ अगं आधीच बेकडी आहेस, मला माहिती आहे की. मी आज काहीतरी काम होतं बा, त्या लवटेच्या वस्तीला गेलती मी, तवर ह्यांनी इकडं धिंगाणा चालूच केला. अ, मी नसली की काम करते ती, माझ्या देखत करा की तुम्ही वा हे असा बादर तर. आ माझ्या माघारी काय करताय? मी बी इथं आता का नाही फेकूनच देणार आहे, मी बेत नाही आता ह्यासनी नाही, अशा इटा जर फोडणार आहे. उगा मला लय टेन्शन दिलं ह्या माणसांनी. आ उतरू नका उतरू नका म्हणते तर मुद्दा म्हणून उतरलाय. आ काय उतरायची गरज होती? माणूस शांत बसले का नाही गैरफायदा उचलते ती. आ आणि दिराला अजून तोंडाला लावते माझ्या. आ दीर बी लगेचच माणसाचा हात उतरायचा काय कराय. मला कराय लय म्हणजे लय ह्या तिघांना टेन्शन दिलं या माणसाने. जावाव का या हाय कुठं केलं या मुद्दामून करते ती. मी हे हळूहळू करून का नाही आता इटा फेकून देणार आहे, पण मी आता ठेवत नाही. या पुनमीला भेटी काय आता ते एक लोड आणलाय ना अजून चार लोड आणायच्या तैन. आता तुला त्यातच बांधकाम कर म्हणाव. हा त्याला तू मला वाटतं त्यातच तुला पुरावी त्या ब सिमेंट संग आणि ते ह्याच्या संग वाळूत घालावी मला डबऱ्यात वाटतंय तुला. आणि तू हायच त्या लायकीची तर. हा अगं मोठ्या जावाला मारती आज थोरल्या, तुला लाज वाटली पाहिजे. हा आणि मग आणि हाडकुड दिसते पण लय कठीण आहे बाय. धबा दब धबा दब हानतीला लाज आहे का थोडी तरी? हा मला हानती अजून. मी आपली कुठं माणसाधी करायचं म्हणून ही करते तर चापटा काय लावते आणि ब गालबुचर काय घेते आणि काय हानती पाहातावर हिन. मी शांत बसले म्हणून गपच फायदाच उचलला या. आता गेली की पिकअपवाली ही, आता का बोंबलायची बस ब गप झाली. आ आता शिडात जाऊन गपची बसलीस असली तर एक इथं या तुला जाऊती आता. आता मी हळूहळू आता एक कोण काढवई ना इथं ज्या कुचतच पाडणार आहे आता मी. कोण असू दीर असू नाही नवरा असू नाही तर तिकडं जावं असू, त्यांच्या त्यांच्या घरची मोठी, मला काय घेणं देणं आहे. आ इथं इटा उतरायचं नाही म्हणत होती मी. सोनं घ्यायला नको वाटतंय आणि दहा दहा लोड आणाय का इथं तुला पुरायची आहे ग इटा संग. आ मला सोन्याला पैसा नाही म्हणते. आ आणि तिला ही करायला हाय वी इटा आणायला आणि बांधकाम करायला आणि पैसा हाय. हिनं ठेवलाय पैसा दाबून म्हणून तर ही करते तशी. नवऱ्याच्या वरची कपटी आहे ही तर, पण दिसती तशी नाही. मी काम करते मी काम करते, डोंबल्याचं काम करते, उपकार करते काय की माझ्यावर. हा किती बी नखरं केली तुम्ही काय केलं तर जनावर काय मी देत नाही पण. हा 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 किती बी तुम्ही जनावर जटून झोंबून किती बी कामं करा, नवरा करू नाही दीर करू नाही जाव करू दे, मला काय घेणं देणं आहे त्यांच्या कामावर. हा करडाला तेवढा हात लावून देणार नाही आपण. करडावर शेनिंग मारत असतील, करडा जीवावर ते आणत असेल पण मी आणून देत नाही. अह आता बी यायचंय म्हणते ती, मग आता येतोय का उद्या येतोय काय माहिती आता लोड. हा आता जितक्यात उतरून वाहनं गेले ती, आज काय येत नस, कारण भरायचं आणि आणायचं. हा अजून पंढरपूरवरनं आणली म्हणती, नाही ना पंढरपूरनं आण नाही तिकडे दिल्लीहून आण नाही मुंबईवरनं आण, तुझ्यापाशी पैसा आहे म्हणल्या तू आणशील कुठनं बी बाया. हा मला काय तू कुठनं बी आणशील, तुला लय पैसा आहे ना, तुझ्यापाशी काय थोडा पैसा आहे बी. माणूस शांत लय गैरफायदा उचलवणे माणसाने. इट इटान काय करायचं ते कर, पण मी आता हा एक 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 करून काय वाटो फेकते आता. हा परत पिकअप आले की इटाने आता हे करते. हा ते शेजाऱ्याने बोलवलं म्हणून नसती गेली तर मला बरं झालं असतं, आता वाटायला लागले. हा नसती गेली तर उन्हाच्या तानाच्या रकात गेली तिकडं, जरा काम होतं म्हणून तिकडून आली, तर ह्यांनी इथं इटा उतराय चालूच केल्या. हा माणसात एवढीच चेचणार होती तिला खाली पाडू पाडू, म्हणलं कुठं हे करावं, तरी हाणलं एका दुसरा रपका, तरी बी ती वटणी येत नाही, तिची जात तशीच आहे. हं हाणलं तरी ती लापाटच आहे, उतरून घेतीयच इटा. लापाट नसलेली माणसं जरा हे करते ना, ते असतानाच लापाट आहे, बोललं काय केलं तर ती माझाच वर ही म्हणती. काय करायचं आणि काय नाही. ही इटा मी हळूहळू करून फेकणार, पण फेकणार. हां काल इटा मी फ ही करते का नाही, इटानं काल मी काल दगडानं केलं तर आज इटानं आता वाटच बंद करते ह्या इटान. हम्म आणि इटा फुटती म्हणजे फुटती, आज ठेवत नाही. आता एका इटाचं दहा तुकडं उद्या पाच होते नाही दोन होते, पण करणार म्हणजे करणार आता हळूहळू हळू, त्याला कामालाच लागते. आडवी येऊ दे, पुन्मी येऊ नाही तर भाऊजी नाही तर नवरा येऊ दे, कोण यायचंय ते आडवं येऊ दे. आता गेली माणसं जिकडं तिकडं, आता ह्यांना माझाच इंगा द्यावा लागल, त्याशिवाय ही वटणी येत नाही ती तिघच्या तिघ. आता गिळ म्हणावं गपचिप. बाय लय आगाव आहे, असतानाच आगाव आहे, एवढी तर आगाव आहे की बोलायचं काम नाही. शब्द बोलले की ते दहा शब्द बोलणार. हा मोठी जावाय असं ना का बोल ना का, असं नाही ती, अशी अवलाद नाही तिची. काय म्हणती मी एक तर तू काय तू दहा दबट तर मी वीस दबट, अशी आहे ती जाव माझी. आ जाव म्हणजे जाऊच मिळाली या, कुठं मी नवस केलता हिला असली मिळू देईन, ही पहिल्यांदा ही होऊ दे म्हणून घरात येऊ दे. आ आते असते म्हणजे ह्या तिघांना बी नखरं केलं नसतं, पण आत्या नाही ती. आता मी एकटी लागली, ही तिघं उड्या मारते ती एकामेका जीवावर. पण माझ्या बादरणीच्या पुढं हे तुम्ही तिघं असो नाही दहा असो, अं, मला काय घेणं देणं नाही. अं. मी हळूहळू इटा का नाही बघा आता कुठं टाकते, तुम्ही बघाच म्हणावं नुसतं आता माझा इंगाच बघा, कारण ह्या पुनमीनं लय नखरा लावलाय. काय मला मारते रे देवा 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 देवा. साडी फाडली डायरेक्ट माझी, म्हणून साडी फिडली आणि दुसरी साडी आपली जुनीच अडकावली. ती बी मस्त सात आठ वर्ष झाली आणि लग्नातले, तशीच ठेवली होती. हळूहळू म्हणलं घालाईल का बाबा, जड झार आहे म्हणून ती आता घातली. सकाळी घातली तर हिनं फाडली साडी माझी टराटर. आ पिन वडली तरी साडी फाटली. काय करायचं आणि काय नाही. हिला काय, हिला नवरा घेतोय आपला साड्यावर साड्या साड्यावर साड्या. हा मी जाहिरातीला गेली आणि मला साड्या दिल्या आणि ही कात आणती या नवऱ्याकडून पैसे घेऊन, तिला पैसा कमी यावी. हा आणि मला आपल्या गरीबाला भेटती एका दुसरी साडी आधीच्याच, ती घातली ती बी फाडून टाकती या. तिला काय या, ती काय आणून देते काय दहा एक साड्या मला? हा माझ्या साड्या फाडती या, तिला लाज वाटत नाही लोकांची साडी कशी फाडावी. स्वतःची साडी फाटली असती बोंबला ठो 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 बसली असती की शिमग्यात चुकल्यावनी. आणि माझी साडी फाडली तिनं. तिच्याकडून साडी घेणार म्हणजे घेणार, नवीनच साडी घेणार. अं, नवीन आता काय प परमिशन इकात आणून साडी नुसते आणलं म्हणून हिडू तर पडला, ती साडी नाही तिच्या हातात घेणार, ही बादरी नाव नाही सांगणार. माझी साडी फाडली म्हणल्यावर, हा लग्नातली साडी फाडली अजून माझी, म्हणून मी आता दुसरी साडी घातली. माणसंच साडी फाडती, हिला काय, हिला पैसा आहे म्हणून ती काय साड्या फाडणार, स्वतःला घेऊन येणार. हा मी कुठं आणाव्या त्या साड्या? हिला वाटतंय काय लय नखऱ्यात वागते हिने. नखरं तिचं अजून काढले नाही, त्यामुळं जरा नखऱ्यातच तिचं नखरं अजून बंद होईना. इथं नवऱ्याच्या जीवावर मारते का दिराच्या जीवावर नखरं मारते का माहिती, तिलाच माहिती असेल आता. किती बी तू नखरं मारलं पुनमिया तरी माझ्याच हातात आहे तुझं. हां आणि आता हळूहळू का नाही इटा फेकून देते का नाही बघ तुला, बघ म्हणावं आता. आणि नाहीतर असं तरी असं तरी फोडणार आहे आता. आता मी ऐकत नाही कोणाचं, अशीच फोडते आता. मी ऐकत नाही म्हणजे ऐकतच नाही. नाही एकाच जागेला अशा बसून बसून इटा फुडते, पुढं तुकडं पडू दे काचा आकच, मला काय घेणं देणं.